नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टर मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत बारामती तालुक्यातील वागळवाडी या ठिकाणी. वागळवाडीतील वन विभागाच्या हद्दीमध्ये सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने सुमारे 20 लाख लिटरचे शेततळे बनवण्याचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, त्याचे काम आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेले आहेत. आता आपण समोर पाहू शकता की हे 20 लाख लिटरचे शेततळे जे आहे, हे पूर्ण काम आता पूर्णत्वास आलेले आहे. या वन विभागाच्या हद्दीमुळे या 70 एकरातील क्षेत्रावरती जवळजवळ या झाडांना, वन्य प्राण्यांना या पाण्याची सोय होणार आहे. या हद्दीमध्ये वन्य प्राणी भरपूर प्रमाणात असल्यामुळे उन्हाळ्यात या ठिकाणी पाण्याचा जो तुटवडा जाणवत होता, त्या या शेततळ्यामुळे या प्राण्यांना म्हणा किंवा झाडांना या पाण्याचा फायदा होणार आहे. सुमारे 2 किलोमीटरच्या अंतरावरून सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याने या शेततळ्यामध्ये पाणी सोडण्याचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, त्यामुळे येथील ग्रामस्थांनी देखील आनंद व्यक्त केलेला आहे. या वन विभागामध्ये या शेततळ्यातून सुमारे 70 एकरावरती दिले जाणारे पाणी हे झाडांना ठिबकद्वारे देण्यात येणार आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी महेश जगतापसह विजय लकडे, बारामती.